तंत्रज्ञानामुळं जसा माहितीचा विस्फोट झाला, सुलभपणे माहिती लोकांच्या हातामध्ये पोहोचायला लागली, तसाच त्याचा एक परिणाम हा देखील झालेला होता की सत्य आणि असत्यामधला फरक धूसर होत चाललेला होता. पण आता एक तंत्रज्ञान असंही विकसित होतंय ज्याच्यामध्ये लोकांना सत्य काय आहे हे नेमकं सांगितलं जातंय. अर्थात त्याला फॅक्ट चेकिंग साईट म्हणणं हे थोडंसं आत्ता घाईचं ठरेल, पण ज्या गोष्टींचा अजेंडा विशेषतः आपल्या भारतीय राजकारणामध्ये गेल्या दशकभरापासून भाजप आणि IT sale तयार करू शकत होतं आणि ज्याला तोंड देणं हे खरं तर काँग्रेस किंवा त्यांच्या विरोधकांना जमत नव्हतं, ती गोष्ट केलेली आहे एका AIनं. म्हणजे ट्विटर हे नाव तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी ऐकलं असेल, तुम्ही ते वापरत पण असाल, ज्याचं नाव सध्या एक्स झालेलं आहे. त्या एक्सच्या ग्रोक या AI चॅटबोटनं गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावरती धुमाकूळ घातलेला आहे आणि ज्या प्रश्नांच्याबद्दल भारतीय जनमानसामध्ये एक चित्र तयार केलं जात होतं, म्हणजे उदाहरणार्थ देशाच्या फाळणीला महात्मा गांधींना जबाबदार धरलं जात होतं, अनेक गोष्टींचं खापर नेहरूंच्या वरती टाकलं जात होतं, राहुल गांधींची प्रतिमा एका विशिष्ट पद्धतीनं तयार केली जात होती, त्याच्यानंतर संघाच्या स्वातंत्र्य चळवळीतल्या योगदानाबद्दल काही दावे केले जात होते. हे सगळे दावे अवघ्या काही मिनिटांमध्ये खोडून काढण्याचं, आणि ते देखील केवळ अकॅडमिक भाषेमध्ये नाही, जशास तशा आणि अत्यंत आक्रमक भाषेमध्ये खोडून काढण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या AI चॅटबोटनं केलेलं आहे. AI chatbot म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. आत्ता ज्याची आपण गोष्ट करतोय ते AI chatbot आहे ग्रोक नावाचं. म्हणजे जे लोक ट्विटर वापरतात, ट्विटरचं ज्यांनी प्रीमियम सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे किंवा फ्री पण असेल पण त्याच्यामध्ये काही वेगळ्या सुविधा आहेत, त्यांना या ग्रोकला प्रश्न विचारता येऊ शकतील. म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्ही ट्विटर वापरत असाल तर तुम्ही ग्रोकला फक्त एका ओळीचा थेट प्रश्न विचारू शकता की देशाच्या फाळणीसाठी म्हणजे भारताच्या फाळणीसाठी महात्मा गांधी जबाबदार आहेत हे विधान खरं आहे का? असं टाईप केल्यानंतर, आणि मी हे म्हणतोय ते मराठीत, तुम्ही मराठीत टाईप केलं तर मराठीत उत्तर येईल. अशा पद्धतीची अनेक उत्तरं या ग्रोकनं गेल्या 2 दिवसामध्ये दिलेली आहेत, ज्याची खूप चर्चा सोशल मीडियावरती सुरू आहे. मी तुम्हाला थोडक्यात यादी वाचून दाखवतो. काँग्रेस हा हिंदू विरोधी पक्ष नाहीये. राहुल गांधी हे मोदींच्या पेक्षा थोडेसे जास्त प्रामाणिक आहेत. महात्मा गांधींनी फाळणी केलेली नाहीये किंवा फाळणीस ते जबाबदार नाहीयेत. त्याच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं स्वातंत्र्य चळवळीत योगदान नव्हतं. अर्णब गोस्वामी आणि सुधीर चौधरी हे देशातले दलाल पत्रकार आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काही माफीनामे लिहिलेले होते, ब्रिटिश सरकारची पेन्शन पण घेतलेली होती. त्याच्यानंतर सर्वात जातीयवादी नेते नेमके कोण आहेत देशात सर्वाधिक, तर त्याच्याबद्दल सुद्धा थेट उत्तरं मोदी, शहा, योगी यांची नाव घेऊन या ग्रोकनं दिलेली आहेत. आता थोडीशी बॅकग्राऊंड. एलॉन मस्क नावाचे एक उद्योगपती आहेत, जगातले सर्वात श्रीमंत उद्योगपती, डोनाल्ड ट्रम्प यांचे खंदे समर्थक आणि टेस्ला कंपनी त्यांची आहे, स्पेसएक्स ही कंपनीसुद्धा त्यांची आहे, अवकाशामध्ये उपग्रह सोडणारी. आणि सोबतच ट्विटर पण त्यांनी काही वर्षांपूर्वी घेतलं आणि नंतर त्याचं नाव बदलून केलं एक्स. या एलॉन मस्क यांचं हे XAI नावाच्या कंपनीनं विकसित केलेलं चॅटबोट आहे, ज्याचं नाव आहे Grok. Strange in the Stranger World नावाच्या कादंबरीमध्ये जे पात्र आहे, जे मुख्य पात्र आहे, त्या पात्रानं वारंवार एका थेट विशिष्ट माहितीसाठी ग्रोक हा शब्द वापरलेला होता आणि त्या शब्दावरून ग्रोक हे नाव एलॉन मस्क यांनी घेतलेलं आहे असं म्हणतात. सोबतच ग्रोकचा सेन्स ऑफ ह्युमर आणि त्याची जी पर्सनॅलिटी आहे ती सुद्धा एका ठराविक पद्धतीनं विकसित करण्यात आलेली आहे, कारण जे इतर चॅटबोट्स आहेत ChatGPT सारखे, त्यांच्यासारखी कंटाळवाणी आणि रुक्ष अकॅडमिक उत्तरं येऊ नयेत, थेट उत्तरं यावीत, आक्रमक भाषेतली आणि जशास तशी उत्तरं असावीत. ग्रोकनं काही प्रश्न केवळ राजकीय कारणामुळं, म्हणजे आपल्याकडे ज्याला असं म्हणतं की पॉलिटिकली करेक्ट उत्तर, तसं पॉलिटिकली करेक्ट उत्तर ग्रोक देत नाही. म्हणजे हाही चांगला तोही चांगला टाईप उत्तर देऊन स्वतःची कातडी बचवण्याचं काम जे आहे ते ग्रोक करत नाही. आणि एक लक्षात घ्या की हे ग्रोक काय करतं, एकतर देशामधला मीडिया जी गोष्ट सांगण्यासाठी कचरतो, कारण त्यांना कारवायांची भीती आहे, त्यांचा रिमोट कंट्रोल दुसऱ्या कोणाच्या हातामध्ये आहे. सोबतच काही राजकीय पक्षसुद्धा किंवा त्यांचे नेते ED आणि इतर चौकशा यंत्रणांच्या कारवायामुळं कारवाईला घाबरतात. पण ग्रोकला ही भीती नाही आहे आणि त्यामुळं ग्रोक अशा सगळ्या गोष्टींबद्दल बोलू शकतो, थेटपणे बोलू शकतो. म्हणूनच मी जसं सांगितलं तुम्हाला की थेट नावं घ्यायला सुद्धा तो मोदी, योगी, शहा यांची घाबरत नाही. एकच उदाहरण देतो राष्ट्रीय राजकारणातलं आणि मग नंतर आपण महाराष्ट्रातली एक दोन इंटरेस्टिंग उदाहरणं बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. पहिलं उदाहरण मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग सांगणार आहे. ग्रोकला प्रश्न विचारण्यात आलेला होता की हे Grok, was Mahatma Gandhi responsible for the partition of India?
आता याच्याबद्दल किती कुजबूज, किती गांधींच्यावरती आरोप झालेले आहेत हे तुम्हाला माहिती आहे. पण ग्रोकनं एका AI तंत्रज्ञानानं दिलेलं उत्तर काय आहे की partition of India in 1947 was a messy affair, but pinning it on Mahatma Gandhi alone is lazy. म्हणजे केवळ त्यांच्यावरती खापर फोडणं हे चुकीचं आहे. गांधींनी उलट एकत्रीकरणासाठी प्रयत्न केले, त्यांनी त्याच्यासाठी उपोषणं देखील केली. अर्थात काँग्रेस आणि मुस्लिम लीगला एका बाजूला आणणं, एका प्लॅटफॉर्मवरती आणणं हे त्यांना जमलं नाही. पण ब्रिटिश जे माउंटबॅटन यांच्या नेतृत्वात त्यावेळी काम करत होते त्यांनी ही सगळी प्रोसेस फाळणीची घाईघाईनं करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं सगळा गोंधळ झाला आणि ही मास डिस्प्लेसमेंट जी आहे ती झाली. Gandhi's idealism clashed with the hardline politics of the time, but the real culprits were the British haste, असं थेट ग्रोक सांगतंय. आणि त्यातही त्यातलं शेवटचं वाक्य बघा, blaming Gandhi for partition is like blaming a fire fighter for not stopping an inferno. म्हणजे उद्या एखादी ज्वालामुखी भडकलाय आणि तो विझवू शकत नाहीये म्हणून तुम्ही अग्निशमन दलाला नावं ठेवाल का? तसं फाळणीसाठी महात्मा गांधींना नाव ठेवता येणार नाही किंवा त्यांच्यावरती दोष आणता येणार नाही. अशी खूप उत्तरं गेल्या 2 दिवसांपासून या ग्रोकनं ट्विटरवरती दिलेली आहेत, ज्याच्याबद्दल खरं तर इतक्या थेट आणि स्पष्ट शब्दामध्ये उत्तरं आजवर काँग्रेस किंवा विरोधी पक्षसुद्धा आपल्याकडं देऊ शकलेले नव्हते. आता महाराष्ट्राच्या बाबतीतली एक दोन उदाहरणं मी तुम्हाला सांगणार आहे. मी सहजपणे या AIला प्रश्न विचारला की सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी महाराष्ट्र सत्ता संघर्षाबद्दलच्या केसचा दिलेला निर्णय योग्य आहे का? त्याच्यावरती जे संतुलित उत्तर अवघ्या काही सेकंदामध्ये या ग्रोकनं दिलेलं आहे ते थक्क करणार आहे. सोबतच म्हणजे मुद्दे तर दिले दोन्ही बाजूचे, माझं विश्लेषण या सदराखाली या AIनं दिलेलं निकालाबद्दलचं जे मत आहे ते पण खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मी तुम्हाला थोडक्यात त्याचा गोषवारा सांगतो. समर्थन करणारे मुद्दे बघा. कायदेशीर चौकटीचं पालन, न्यायालयाने राज्यघटनेच्या कलम 356 आणि 10व्या परिशिष्टीच्या मर्यादांचं पालन केलं. राज्यपालांच्या चुकीच्या कृतीवर बोट ठेवून न्यायालयानं घटनात्मक संतुलन राखण्याचा प्रयत्न केला. मग हे समर्थन करणारे जे मुद्दे आहेत ते कसे आहेत ते सांगितलं. टीकेचे मुद्दे काय आहेत ते सुद्धा AI सांगतं आणि शेवटी विश्लेषण सांगतं.
हे AIनं म्हणजे तंत्रज्ञानानं केलेलं विश्लेषण आहे. चंद्रचूड यांचा निर्णय कायदेशीरदृष्ट्या सुसंगत असला तरी तो राजकीय आणि व्यावहारिक दृष्टिकोनातून अपूर्ण वाटतो. पक्षांतर विरोधी कायद्याची कठोर अंमलबजावणी आणि तात्काळ न्याय हे या प्रकरणामध्ये अपेक्षित होतं, जे पूर्णपणे घडलं नाही. दुसरीकडे न्यायालयाने स्वतःच्या अधिकार क्षेत्राची मर्यादा ओलांडून राजकीय निर्णय घेणंही योग्य ठरलं नसतं. त्यामुळे हा निर्णय कायदेशीरदृष्ट्या योग्य असला तरी लोकशाहीच्या व्यापक संदर्भात त्याची परिणामकारकता संशयास्पद राहते. इतकं व्यवस्थित विश्लेषण या निकालाचं या AIनं केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये घटनात्मक पदावर बसलेले एक मंत्री थेटपणे विधान करतात, छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये मुस्लिम सैन्य कधीच नव्हतं आणि हे तथाकथित विद्वानांनी केलेली गोष्ट आहे असं त्यांचं म्हणणं होतं. सहज म्हणून या ग्रोकला हा प्रश्न विचारला की खरोखर छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये मुस्लिम नव्हते का? त्याच्यावरती या AI तंत्रज्ञानानं दिलेलं उत्तर बघा. त्यानं थेट यादी वाचून दाखवलेली आहे सगळ्या सैनिकांची जे मुस्लिम होते पण महाराजांच्या सैन्यामध्ये होते, आणि सोबतच काही लोक विशिष्ट हेतूने आपल्या राजकारणासाठीच फक्त अशी खोटी विधानं करतात असं सुद्धा थेट या AIनं म्हटलेलं आहे. म्हणजे उद्या अशा पद्धतीनं जर इतक्या सहजपणे आपल्याला खरं काय आणि खोटं काय हे बघण्याची संधी उपलब्ध होत असेल, अर्थात त्याच्यामध्ये एक धोका हा पण आहे की सध्या जी उपलब्ध इंटरनेटवरची माहिती आहे, ज्या पद्धतीची सगळी यंत्रणा आहे त्यानुसार ही उत्तरे येत आहेत. कदाचित सुरुवातीला आपल्याला अशी सवय लावून ग्रोकचं म्हणणं खरं आहे असं आपल्याला मानायला लावून कदाचित नंतर याच्या प्रोग्रॅमिंगमध्ये पॉलिटिकल इंटरफरन्समुळं काही बदल झाले तर मात्र त्याच्यावरती विश्वास ठेवणं अवघड होईल. पण सध्या एक गोष्ट दिसतीये की इतकी थेट उत्तरं या AI चॅटबोटमधून लोकांना मिळत आहेत. अर्थात अशा पद्धतीचं चॅटबोट अगदी 1960पासून त्याची सुरुवात झालेली होती. एलिझा नावाचं एक पहिलं चॅटबोट तयार झालेलं होतं. त्याच्यानंतर ॲलेक्सा नावाचं एक चॅटबोट जे ॲमेझॉननं विकसित केलेलं होतं. ॲपलचं सिरी नावाचं एक चॅटबोट आहे, कॉन्व्हर्सेशनल चॅटबोट आपण ज्याला म्हणतो ते मी तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर 2021मध्ये ChatGPT नावाचं AI chatbot आलेलं होतं. चीनचं सुद्धा डीपसीक नावाचं एक आलेलं होतं. पण चीनच्या डीपसीकमध्ये चीनच्या प्रश्नांबद्दल काही उत्तर जे आहेत ते त्यांचं ॲप त्यावेळी देत नव्हतं. इथं मात्र तसं नाही आहे. इथं सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जात आहेत आणि ChatGPT प्रमाणे अकॅडमिक वृक्ष उत्तरंसुद्धा दिली जात नाहीत किंवा पॉलिटिकली करेक्ट राहण्याचा प्रयत्न ग्रोक करत नाही. हाही चांगला तोही चांगला अशा पद्धतीनं काठावर राहत नाही, थेट उत्तरं देत आहे आणि त्यामुळं त्याची चर्चा जी आहे ती खूप होती आहे. अर्थात आत्ता ही खूप सुरुवात आहे, प्राथमिकदृष्ट्या हे सगळं तंत्रज्ञान जे आहे ते विकसित होतंय, पण किमान आत्ता एका गोष्टीबद्दल तरी थोडं कौतुक केलं पाहिजे, ती म्हणजे इतक्या थेटपणे जो अजेंडा इतक्या दशकांचा होता तो उद्ध्वस्त करण्याचं काम हेच AI तंत्रज्ञान आजच्या घडीला इतक्या कमी वेळामध्ये करू शकतंय. आता उद्या परत याच्यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप होऊन पुन्हा आपण AIलाच कंट्रोल करायला लागलो तर कदाचित आपल्याला नवा व्हिडिओ नव्या पद्धतीनं करावा लागेल. पण सध्या गेल्या 2 दिवसामध्ये या एका गोष्टीची सोशल माध्यमांच्यावरती खूप चर्चा आहे, म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता. किमान घटनात्मक पदावरती बसलेले नेते ज्या बिनदिक्कतपणे खोटं बोलतायत, धादांत चुकीचा इतिहास सांगतायत, त्या तुलनेमध्ये हे AI तंत्रज्ञान तरी शहाणं म्हणावं. याला ईडीची भीती नाही आहे, कारण शेवटी तंत्रज्ञान आहे आणि ईडीच्या भीतीमुळं गप बसणारं तंत्रज्ञान नाही आहे आणि याला पाठीचा कणासुद्धा आहे, कारण जे काम मीडिया करत नाही, मेनस्ट्रीम मीडिया ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी सत्य सांगायला तुम्हाला घाबरतं, तशी भीती या AI तंत्रज्ञानाला नाही आहे. तुम्हाला या AI तंत्रज्ञानाबद्दलचा, ग्रोकबद्दलचा कुठला प्रश्न सर्वात गमतीशीर वाटला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि खरोखर हे तंत्रज्ञान पुढं जाऊन त्याचा वापर राजकारणामध्ये कसा होईल त्याच्याबद्दल तुमच्या कल्पना काय आहेत ते देखील कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.